हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला स्किनबद्दल थोडं सांगणार आहे. तर बघू शकता उन्हाळ्यामध्ये आपली स्किन ना खूप अशी डॅमेज होते उन्हामुळं, आणि ऊन पण असतं आणि तसंच जो घाम येतो त्या घा घामामुळं पण आपली स्किन खूप अशी डॅमेज होते, काळी पडते किंवा आपल्या चेहऱ्यावर असे छान थोडे थोडे असे पिंपल्स येतात. तर हे सगळं उन्हामुळेच होतं आणि या उन्हाळ्यामध्ये तर आपण हे ह्या स्टेप नक्कीच हे केल्या पाहिजे. तर मी तुम्ही बघू शकता माझा चेहरा किती स्किन, माझी स्किन आणि माझा चेहरा किती ग्लो करत आहे. तर मी हे कायम उन्हाळ्यामध्ये ह्या स्टेप यूज करत असते. हा फेस फेस पॅक मी यूज करत असते, जे घरगुतीच उपाय आहे. तर हे जर तुम्ही आठवड्यातून एकदा जर यूज केलात ना खूप छान असा फायदा होतो, खूप छान असा रिझल्ट भेटतो. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर कोणत्या टिप्स आहे तर हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. त्या अगोदर ना व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास ना व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ना सगळ्यात अगोदर आपल्याला इथं आपला चेहरा एकदम क्लीन करून घ्यायचा आहे. मेकअप अजिबात ठेवायचा नाही आहे, एकदम स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे आणि एकदम कोरडा करून घ्यायचा आहे. तर कोरडा केल्याच्या नंतर जी पहिली स्टेप आहेत ना ते आपल्याला स्टीम करायला घ्यायचा आहे चेहरा. तर आता उन्हामुळे जास्त काही आवश्यकता करायची नाही आहे, पण जे आपल्याला हे फेस पॅक आपण लावणार आहे तर याला चेहरा आपला स्टीम करायलाच पाहिजे. तर इथे ना मी पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि गरम पाणी केल्याच्या नंतर ना नॉर्मल असं गरम करायचं आहे. त्यामध्ये एक स्वच्छ रुमाल ना बुडून आपल्याला आपला चेहरा स्टीम करून घ्यायचा आहे. हा चेहरा स्टीम केला ना जे आपले ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात ना ते लगेच इझी रिमूव्ह होत होऊन जातात. जास्त काही हे त्याला हे पण करायला लागत नाही आणि एक इझिली पाच ते सात मिनटामध्ये आपले आपल्याला हे करायचं आहे आणि त्यात ते आपोआप निघून जातात. खूप छान असा रिझल्ट भेटतो. चेहरा स्टीम केल्याचे खूप असे फायदे होतात. आपले जे ओपन पोर्स असतात ते ओपन होतात आणि ब्लॅक हेड्स ते पण त्याला पण निघण्यास खूप छान अशी मदत होती. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी छान असा चेहरा पूर्ण चेहऱ्याला स्टीम करून घेत आहे. आणि चेहरा स्टीम केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता चेहऱ्यामध्ये किती बदल झालेला आहेत लगेच. आता आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे तर ती म्हणजे आपल्या चेहऱ्याला स्क्रब करायचं आहे. तर स्क्रब करण्यासाठी तुम्ही कुठलेही बरेच असतात जे आपले घरगुती आहे. तर याच्यासाठी मी ना तर इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते पण एकदम बारीक पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही आहे, एकदम मध्यम घेतलेलं आहे पीठ. त्यानंतर जे आपला टोमॅटो असतो त्याच्यावर आपल्याला हे कोरडंचं ते ठेवून आणि छान असं स्किनला स्क्रब करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सात मिनटं करायचं आहे. आणि जेव्हा आपण स्क्रब करतो ना तेव्हा आपले ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स असताना हे इझिली रिमूव्ह होऊन जातात.
तुम्ही इथं बघू शकता एकदम छान असे रिमूव्ह होऊन जातात ब्लॅक हेड्स. यानं खूप छान फायदा होतो. तांदळाचं तांदळाचं पीठ हे आपल्या स्किनसाठी खूप युक्त उपयुक्त आहे आणि हे नक्कीच दुसरी स्टेप आहे ही नक्कीच आपण छान अशी फॉलो केली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी सगळे कडं लावून घेतलेला आहे, सगळा स्क्रब करून घेतला आहे. एकदम हलक्या हाताने करायचं आहे, आपली स्किन डॅमेज पण नाही झाली पाहिजे. आणि बघू शकता छान असा दोन पाच ते सात मिनटं इथे मी स्क्रब करून घेतला आहे. त्यानंतर लगेच आपल्याला ओल्या रुमालने हे पुसून घ्यायचं आहे, तर स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही हवं तर याला धुवून पण घेऊ शकता, पण एकदम याला थोडीशी मसाज करून त्याला आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता जे नाकावर ब्लॅक हेड्स होते ते पण अगदी पाच ते सात मिनटामध्ये इझी रिमूव्ह झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही खूप छान असा रिझल्ट भेटतो. दोन स्टेपमध्येच तुम्हाला इथं स्किनमध्ये रिझल्ट भेटलेला आहे. बघू शकता खूप छान असा रिझल्ट येतो दोन स्टेपमध्ये. तर आता चला तिसरी स्टेप आहे. तर तिसरी स्टेप आहे तर कुठलं पण हे नाही आहे, तर ही जी मुलतानी माती आहे फेस पॅक इथं तुम्ही बघू शकता. तर हेच मी फेस पॅक म्हणून यूज करत असते. तर आपण पार्लरमध्ये बऱ्याच प्रोडक्ट यूज करतो, त्यांनी आपल्याला तात्पुरता फायदा होतो, पण पुन्हा परत आपली स्किन डॅमेज होती. तर ही मुलतानी माती ही आपली आयुर्वेदिक असते, याने कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. खूप छान असं स्किनवर आपला फायदा होतो. तर याला तुम्ही पाण्यामध्ये किंवा रोज वॉटरमध्ये पण किंवा साधं पाणी जरी असलं ना तरी चालते. यामध्ये तुम्हाला छान असं याला कालवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर रोज वॉटर असलं तर छानच, पण मी रोज वॉटर रोज वॉटर पण यूज करत नाही. एकदा मी इथं साध्या पाण्यामध्येच हिला मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला ब्रशच्या मदतीने आपल्या स्किनवर लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्या स्किनला तिथं सगळ्या कडं लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पू पूर्ण स्किनला लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता डोळ्याच्या खाली तुम्हाला लागलं तर तुम्ही मानेवर पण लावून लावू शकता, पण मी तर स्किनलाच लावलेलं आहे. आणि सगळीकडं स्किन लावून घेतल्याच्यानंतर आपल्याला इथं पाच ते दहा मिनटं याला सुकवायचं आहे. तर पाच ते दहा मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की इथं बऱ्यापैकी इथं आपली फेस पॅक सुकलेला आहे. तर याला डायरेक्ट तुम्ही धुवून पण घेऊ शकता आणि तुम्ही रुमालने पण इथं साफ करू शकता. जेव्हा आपण रुमालने साफ केलं ना तर ते आपण जरा दाबून थोडंसं जास्त प्रेशर देऊन दाबतो, तर त्यामुळं मग ही इझिली निघून जाते. तर आणि आपले छान असा ग्लो पण येतो. तर तुम्ही बघू शकता इथं रुमाल रुमालच्या मदतीने मी सगळं इथं क्लीन करून घेत आहे आणि मी काढतच आहे तर क्लीन करतच आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा माझ्या स्किनला ग्लो आलेला आहे. तर बघू शकता खूप छान असा फायदा आहे. सगळ्यात सगळ्या फेस पॅकपेक्षा ही जो मुलतानी माती आहे ना याचा खूप असा फायदा होत असतो स्किनला, स्किनसाठी खूप असा फायदेशीर ठरते ही. तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा ह्या उन्हाळ्यामध्ये. तर बघू शकता मी एकदम सगळा चेहरा क्लीन केलेला आहे. तर तो तुम्ही बघू शकता बिफोर आफ्टर की माझ्या स्किनला किती ग्लो आलेला आहे.
एकदम स्किन माझी झालेली आहे. तर जेव्हा मी हा फेस पॅक लावायच्या अगोदरची तुम्ही स्किन बघू शकता. तर मी दोन आठवड्यापासून लावलेलाच नव्हता, तर मी उन्हाळा सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच इथं ट्राय केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा माझा चेहऱ्याला ग्लो आलेला आहे. एकदम इझी, लय अर्धा पंधरा ते वीस मिनटामध्ये आपल्या चेहऱ्यावर छान असा ग्लो येतो. आणि आठवड्यातून आपण हे एकदा नक्कीच यूज करायला पाहिजे. खूप छान असा फायदा होतो आपल्या स्किनला. तुम्ही बघू शकता किती छान माझी स्किन ग्लो करत आहे.
तर ह्याच आपल्या स्टेप होत्या. जर या स्टेप तुम्ही जर आठवड्यातून एकदा जरी फॉलो केल्यात ना तर खूप असा चेहऱ्याला फायदा होतो आणि चेहरा काळा पडण्यापासून किंवा उन्हापासून आपण आपल्या चेहऱ्याला वाचवू शकतो. तर बाहेर जाणं तर सगळ्यांना लागतंच आणि बाहेर गेलं म्हटल्यावर ऊन लागतं आणि घाम येतो. तर या या टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, खूप छान असा तुम्हाला फायदा होईल तुमच्या स्किनला. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.